महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सातपूर बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईचा बडगा, पपया नर्सरी वाहतूक शाखेची धडक मोहीम. नाशिक शहरात अलीकडे वाढलेल्या गुन्हेगारी घटनांवर आळा बसविण्यासाठी पोलीस प्रशासनाने मोर्चा उघडला असून त्याचाच एक भाग म्हणून वाहतूक शाखेकडून शहरभर धडक कारवाई सुरू करण्यात आली. सातपूर परिसरात आज दिनांक चार नोव्हेंबर रोजी पपया नर्सरी वाहतूक विभागाच्या पथकाने मोठी मोहीम राबवून बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईचा बडगा उभारला. सातपुरातील पपया नर्सरी परिसरात सकाळपासूनच वाहतूक पोलिसांची गस्त सुरू होती. वाहनधारकांकडून आवश्यक कागदपत्रे, हेल्मेटचा वापर, वाहन चालकांचे आचरण त्यांची तपासणी करण्यात आली. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुचाकी, रिक्षा आणि चारचाकी वाहनांवर कठोर कारवाई करण्यात आली. नाशिक शहरात अलीकडे खुनाचे सत्र, दरोडे, चोरी आणि टवाळखोरांचा वाढता उपद्रव लक्षात घेता पोलीस आयुक्तांनी सर्व विभागांना अधिक सतर्कतेचे आदेश दिले. त्यानुसार वाहतूक शाखेने देखील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोहीम हाती घेतली. या मोहिमेद्वारे नियम मोडणाऱ्यांना स्पष्ट संदेश देण्यात आला की वाहतूक नियमांचे उल्लंघन सहन केले जाणार नाही. ही कारवाई केवळ एकदाच नव्हे तर सातत्याने सुरू राहणार आहे, असे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक तुषार आढाऊ यांनी सांगितले. वाहतूक पोलिसांच्या या पावलाचे नागरिकांकडून स्वागत होत असून शिस्तबद्ध वाहन चालकांनाही सुरक्षिततेचा दिलासा मिळत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
करू. नमस्कार, मी पोलीस निरीक्षक तुषार आढाऊ. माझी नेमणूक शहर वाहतूक शाखा सातपूर युनिट येथे झालेली आहे आणि आपल्याकडे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, त्याच्यानंतर माननीय पोलीस उपायुक्त किरितिका मॅडम ट्रॅफिक उपायुक्त आणि माननीय A C P able traffic Advita Shinde madam यांच्या आदेश आणि मार्गदर्शनाप्रमाणे आपण नवीन जे आपल्याकडे शहर वाहतूक शाखा युनिट सातपूर तयार झालेला आहे त्या अनुषंगाने दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस पासून आज चार अकरा दोन हजार पंचवीस पावेतो आतापर्यंत आपण एकूण विविध प्रकारच्या बेशिस्त वाहन कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या रिक्षा कारवाई आहेत त्या केलेल्या आहेत, तसेच ट्रिपल सीट, रॉंग साईड, त्यानंतर आपला कोर्टाच्या N C, R T O सोबत संयुक्त कारवाई, गुन्हे एन सी, त्याच्यानंतर विना गणवेश रिक्षा कारवाई, त्यानंतर फ्रंट शीट, स्क्रॅप रिक्षा, रहदारीला अडथळा, without licence, without badge, triple seat, signal jumping, wrong side, काळी काच, बुलेट सायलेन्सर, जादा प्रवासी, अशा प्रकारे आपण एकंदरीत पेड चलन म्हणजे कॅश आणि अनपेड चलन आणि सेंड टू कोर्ट कारवाई म्हणजे कोर्टामध्ये आपण दाखले दाखल करून करत आहोत. माझी सर्व नागरिकांना आवाहन आहे, मी विनंती करतो की सर्वांनी ट्रॅफिकचे आपले ट्रॅफिक विभागाला सहकार्य करायचं आहे आणि त्या पद्धतीने सर्व ट्रॅफिकचे नियम पाळायचे आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज.
या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.